नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. जुने धुळे येथील मानाचा श्री खुनी गणपती मंडळातर्फे या वर्षी भव्य रक्तदान शिबिर झाले संपन्न. ग्रामीण आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त SSBS college या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धा झाली संपन्न. जुने धुळे येथील मानाचा श्री खुनी गणपती मंडळातर्फे यावर्षी भव्य रक्तदान शिबिर खुनी गणपती, भोईगल्ली, जुने धुळे या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. आजच्या रक्तदात्यांनी रक्तदान केले त्यांच्यासाठी लकी ड्रॉ बक्षीसही देण्यात येणार आहे. पहिले बक्षीस गिअर सायकल, दुसरे बक्षीस मोबाईल फोन अँड्रॉइड, तिसरे बक्षीस कूलर, चौथे बक्षीस शेगडी, मिक्सर ज्युसर, मनगटी घड्याळ, ceiling fan, sport shoes, dinner set, दहावे बक्षीस जिम बॅग, 11वे बक्षीस 32 GB pen drive असे एकूण बक्षीस पहिल्यांदा ठेवण्यात आले आहे. आज ज्या रक्तदात्यांनी रक्तदान केले त्यांना सर्टिफिकेटही देण्यात आले. हा उपक्रम हजारो वर्षानंतर पहिल्यांदाच रक्तदान शिबिर घेऊन बक्षिसे देण्यात येणार आहे. तसेच आज दुपारपर्यंत 52 बाटल्या रक्तांच्या गोळा झाल्यात. 101 बाटल्यांचा आमचा टार्गेट आहे, असे श्री खुनी गणपती मंडळाचे अध्यक्ष उमेश महाजन यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी उमेश महाजन, नंदू फुलपगारे पैलवान, कृष्णा फुलपगारे, प्राध्यापक शरद पाटील सर, विलास फुलपगारे, शत्रुघ्न तावडे, विश्वनाथ डोले, महेंद्र फुलपगारे, विक्रम फुलपगारे, प्रदीप फुलपगारे या सर्वांचे अनमोल सहकार्य लाभते व इतर सर्वजण रात्रंदिवस मदत करतात.
पुण्या गणपतीला आज 125 वर्षे पूर्ण होत आहे. सुमारे 1895 पासून या मानाच्या गणपतीला सुरुवात झाली आणि तदनंतर आजपर्यंत हा उत्सव मोठ्या याच्याने साजरा केला जातो. या कामी आम्ही सालाबादाप्रमाणे भव्य भंडाराचा कार्यक्रम करीत असतो आणि या भंडाराच्या स्वरूपाने संपूर्ण जुन्या धुळ्यातील मंडळी या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेण्यासाठी येत असतात. त्याचप्रमाणे आज या वर्षी आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेले होते. या रक्तदान शिबिरामध्ये आमची तरुण मंडळींनी मोठा प्रतिसाद देऊन रक्तदान केलेले आहे. त्याबद्दल त्यांचा आम्ही फार फार आभारी आहोत. त्यांना रक्तदान केल्याबद्दल, हे राष्ट्रीय काम केल्याबद्दल आम्ही त्यांना या ठिकाणी सर्टिफिकेट प्रदान केलेलं आहे. आणि अजूनसुद्धा मोठ्या उत्साहाने आमची तरुण मंडळींनी या ठिकाणी सहभाग घेऊन रक्तदान करीत आहेत आणि करणार आहेत. त्यांचीसुद्धा यादी आम्ही प्रसिद्ध केलेली आहे. हा आमचा मानाच्या पुण्या गणपतीचं वैशिष्ट्य असं आहे की हा एक वाजंत्री घेऊन हा 125 वर्षापासून मशिदीवरून जात असतो आणि मशिदीवरून जात असताना मुसलमान बांधव यांची आरती करून तरच त्यांचं पुढे विसर्जनासाठी आगमन होत असते. असा हा मानाचा खुन्या गणपती संपूर्ण महाराष्ट्रात गाजलेला आहे आणि यांची नोंद SP ऑफिसपासून तर PI ऑफिसपर्यंत नोंद झालेली आहे आणि आम्ही त्यांना इन्फॉर्मेशनसुद्धा करत नाही. सालाबादाप्रमाणे SP खालच्या पोलीस डिपार्टमेंटला आदेशित करीत असतो आणि ते त्यांच्यावर कार्य करीत असतात.
रक्तदान.
आम्ही मानाच्या खुनी गणपती मंडळातर्फे इतिहासात पहिल्यांदाच भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि आत्तापर्यंत सुमारे 52 बाटल्यांचं रक्त संकलन झालेलं आहे. आमचं कमीत कमी 101 बाटल्यांचं टार्गेट आहे आणि ते होऊ शकतं सायंकाळपर्यंत. मंडळातर्फे सालाबादाप्रमाणे यावर्षी आम्ही आर्ट ऑफ लिव्हिंगचा सत्संग कार्यक्रम परवा ठेवण्यात आलेला होता. काल मोठ्या प्रमाणावर महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. आज रक्तदान शिबिर आणि परवा हिंदू एकता समितीतर्फे आम्ही सामूहिक गणेशोत्सवाचं अथर्व शीर्षाचा पठणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसेच वेगवेगळे सामाजिक उपक्रम आम्ही राबवत आहोत. तर यासाठी आम्हाला मार्गदर्शन म्हणून माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील सर, भोई समाजाचे माजी नगरसेवक श्री नंदलाल पहलवान फुलपागारे आणि विलास फुलपागारे, शत्रुघ्न तावडे, विश्वनाथ डोले, महेंद्र फुलपागारे, विक्रम आप्पा फुलपागारे, प्रदीप जगन्नाथ फुलपागारे या सर्वांचं अनमोल सहकार्य आम्हाला लाभतं आहे. त्यासाठी सगळ्या मंडळींचे धन्यवाद.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले.